नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Study Spark Tutorials मध्ये. तर आज आपण पाहणार आहोत इयत्ता आठवीचा मराठी या विषयातील धडा 17वा अन्नजाल याचा स्वाध्याय. चला तर मग सुरू करूया. प्रश्न 1, अन्नजालाचे महत्त्व पटवून देण्यासाठी कवीने दिलेली दोन उदाहरणे. उत्तर, माणूस कडीला कडी जोडून साखळी तयार करतो. 2, अनेक धागे जोडून कोळी जाळे विणतो. प्रश्न 2, चुकीचे विधान शोधा. अ, मधली कडी तुटली तर संपूर्ण साखळी कायम राहते. निसर्ग नारायणाने महाजाल निर्माण केले. कोळी आपले जाळे स्वकष्टाने विणतो. कोणत्याच प्राण्याची माणसाने हत्या करू नये. तर उत्तर, मधली कडी तुटली तर संपूर्ण साखळी कायम राहते. हा, अन्नजालातील प्राणीजाती नष्ट झाल्यास ते क्षीण होते. कोळ्याच्या जाळ्यातील काही धागे तुटले तर काही बिघडत नाही. एक प्राणीजात नष्ट झाली तर अन्न साखळी तुटते. अनेक प्राणीजाती मारल्या तरी अन्नजाल टिकून राहते. तर यातील वाक्य अनेक प्राणीजाती मारल्या तरी अन्नजाल टिकून राहते हे चुकीचे आहे. प्रश्न 3, कोळ्याचे जाळे व अन्नजाल यांच्यातील साम्य लिहा. कोळ्याचे जाळे अनेक धागे एकास एक जोडून कोळी जाळे विणतो. त्याच प्रकारे अन्नजालमध्ये प्राणीजातीसाठी निसर्ग अन्नजाल विणतो. कोळ्याचे जाळे अनेक धागे तुटले तरी जाळे कायम राहते, परंतु अन्नजाल कित्येक प्राणीजाती लोपल्या तरी अन्नजाल टिकून राहते. प्रश्न 4, खालील कृतीचा घटनेचा परिणाम लिहा. मानवाने प्राण्यांना मारले तर? उत्तर, मानवाने प्राण्यांना मारले तर अन्नजाल क्षीण होईल आणि काही काळानंतर हळूहळू संपूर्ण अन्नजाल तुटून जाईल. प्रश्न 5, तुमच्या शब्दात स्पष्ट करा. तुम्हाला समजलेली अन्न साखळी तुमच्या शब्दात उदाहरण स्पष्ट करा. उत्तर, अन्न साखळीमध्ये प्रत्येक जीव हा अन्नासाठी दुसऱ्या सजीवावर अवलंबून असतो. निसर्गाने अन्न साखळीचे महाजाल तयार केले आहे. उदाहरणार्थ गवताला उंदीर खातो, उंदराला साप खातो, सापाला गरुड पक्षी खातो. ज्याप्रमाणे माणूस एकास एक कडी जोडून साखळी तयार करतो, त्याचप्रमाणे निसर्गात अन्न साखळी तयार झालेली आहे. हा, कवितेच्या आधारे जीवो जीवस्य जीवनम हे सुवचन स्पष्ट करा. उत्तर, एक प्राणी हा दुसऱ्या प्राण्याला भक्ष्य बनवतो, दुसरा प्राणी हा तिसऱ्या प्राण्याला भक्ष्य बनवतो. म्हणजेच एका जीव हा दुसऱ्याच्या जीवाचे जीवन आहे. उदाहरणार्थ गवताला उंदीर खातो, उंदराला साप खातो, सापाला गरुड पक्षी खातो. याप्रमाणे एकमेकांचे भक्ष्य होणे म्हणजे जीवो जीवस्य जीवनम. अशा प्रकारे आपण हा स्वाध्याय पूर्ण केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी Study Spark Tutorials subscribe करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.